हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग तिथे त्रेसष्ट किलोमीटर आहे आणि इथे सत्तर किलोमीटर आहे. हे बघा या बाजूला, ओ हो हो हो, आता लक्षात आलं, दिल्ली मुंबई एक्सप्रेस खालतून एंट्री आहे, इथनं एक्झिट आहे. तर तो रस्ता नक्की कशासाठी बांधला असं मी हैराण होतो. नशीब हा व्हिडिओ बनवला तेव्हा त्यामुळे लक्षात तरी आलं. हा जर नागपूरवरून मुंबईला जाणारा एक्सप्रेसवे आहे, हा रस्ता कशासाठी? अरे बापरे, हे बघा वाहतूक कशी सुरू आहे. हे समृध्दी महामार्ग, इथनं आपली एक्झिट आहे मुंबईसाठी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग M S R D C. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी जे सतत प्रश्न करत असतात समृध्दी महामार्ग केव्हा सुरू होणार मुंबईहून नागपूरला जाण्यासाठी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. आपण आता प्रवास करणार आहोत ते या टोल प्लाझावरनं, जे amane interchange साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर या टोल प्लाझावरनं आता आपण प्रवेश करणार आहोत ते amane interchange. त्याच्यावरून पुढे जो vadpe interchange बनत आहे तिथपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करूया. तर चला सुरू करूया. आणि संपूर्ण माहिती खास आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तर इथून तुम्हाला दाखवू इच्छितो की या टोल प्लाझा जवळून जो amane interchange टोल प्लाझा बनत आहे इथून मुंबई साधारणतः त्रेसष्ट किलोमीटर अंतरावर आहे. हे पाहू शकता, इथे लिहिलं आहे बोर्ड आहे M E two Mumbai sixty three kilometre. आणि आपण थांबलेलो आहे कारण एक जे सी बी घेऊन येणारी गाडी समोर नाही येते, आपण पास झालो नसतो, मग आपण थांबलेलो आहोत. आणि मुंबई इथून त्रेसष्ट किलोमीटर अंतरावर आहे आता लिहिलेलं आहे या टोल प्लाझापासून. तर चला हा प्रवास इथे कमीत कमी सोळा बूथ आहेत, सोळा का अठरा बूथ आहेत आणि सर्व व्यवस्थित सुरू झालेले आहेत. म्हणजे अजून काम काम म्हणजे काम झालेलं आहे सर्व टोल प्लाझाचं. कारण एक प्रश्न मी अनेक व्हिडिओ अपलोड केलेत समृध्दी महामार्ग अनेक, आणि प्रत्येक व्हिडिओ मागे एक प्रश्न कॉमन येतो की समृध्दी महामार्ग सुरू केव्हा होणार, सुरू केव्हा होणार. तर त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवत आहे. कारण समृद्धी महामार्गाची अनेक तारखा आतापर्यंत जाहीर झाल्या, कॅन्सल झाल्यात, रद्द करण्यात आल्यात. त्यामुळे आता तुम्हीच अंदाज लावावा हे कामे बघून किती वेळ जाईल ते. हे बघा इथे बोर्ड देखील लागलेलं आहे, J N P A Panvel Mumbai सत्तर किलोमीटर, रोडवर तीनशे पंच्याण्णव kilometre. J N P A Panvel अंतर दिलेला नाही कारण ते पुढे गेल्यावर दिल्ली मुंबई जो एक्सप्रेस वे बनत आहे तो मार्ग आहे. आणि मुंबई, अरे बापरे, हे असं आहे. आताच आपण तिथे टोल प्लाझा जवळ पाहिलं मुंबई त्रेसष्ट किलोमीटर लिहिलेला आणि आपण पाच दहा पावलं पुढे आल्या आल्या आत्ताच आपण त्रेसष्ट किलोमीटर वाचलंय. मुंबई त्रेसष्ट किलोमीटर कुठे? टोल प्लाझा जवळ. आणि टोल प्लाझा किती लांब आहे इथून? हा बघा, दोन मिनिटं पाच मिनिटं पण ना लागणार आहे चालत यायला. तिथे त्रेसष्ट किलोमीटर आहे आणि इथे सत्तर किलोमीटर आहे. नक्की अंदाज काय लावायचा? असो, जे काय असेल ते असेल, पण हे खरं आहे की नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग जे नाव लिहिलंय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग, नागपूरला त्याची उतरण वगैरे कुठे आपल्याला माहित नाही, परंतु मुंबईचे दिले आहे तर मुंबई हे जिथनं सुरुवात होते तिथून अंदाजे साठ एक किलोमीटर आहे आणि तिथून हा अंतर माझ्या अंदाजे दहा किलोमीटर नक्कीच असेल, म्हणजे सत्तर किलोमीटर हा अंदाज परफेक्ट आहे. मग तो सिक्स्टी थ्री किलोमीटरचा लिहिला टोल प्लाझा तो कदाचित चुकीचा असेल. असो, आपल्या त्याच्या काही संबंध नाही. इथे नदी आहे, जे बारवी डॅमचा पाणी येतो, बारवी डॅम ना बोलतो सॉरी, कुठला जान जाणता वगैरे काहीतरी आहे एक धरण, त्याचा पाणी येतो. इथे नदी आहे, जास्त माहित नाही, मॅपवर पाहिल्यावर लक्षात आले असेल, पण असो. त्रेसष्ट किलोमीटर लिहिला आहे, सत्तर किलोमीटर लिहिला आहे आणि <laughs> हे बघा इथे परत बासष्ट किलोमीटर लिहिलं आहे मुंबई. म्हणजे जिथे त्रेसष्ट किलोमीटर लिहिलं आहे तिथून दोन चार मिनिटं चालत या, मुंबई सत्तर किलोमीटर होतो. पुन्हा दोन चार मिनिटं चालत या, बासष्ट किलोमीटर होतोय. मुंबई नक्की किती आहे ते मुंबईलाच माहिती, परंतु मी आता जो व्हिडिओ हा शूट करत आहे हा व्हिडिओ पण तुम्ही एक अंदाजा लावा की बाबा अजून साधारणतः किती महिने जातील, किती दिवस जातील या समृद्धी महामार्गाच्या ओपनिंगसाठी. कारण प्रत्येक तो एकच कॉमन प्रश्न आहे, केव्हा सुरू होईल. सरकारला स्वतःला माहित नाही ते केव्हा सुरू होईल. सरकारची कशी निवडणुका वगैरे काय जवळ आल्या का प्रत्येकाची घाई लागते, ज्याला त्याला क्रेडिट घ्यायचा असतो. असं तो आपला प्रश्न नाही, आपण राजकारण या विषयाकडे गेलेलो नाही, जाणारही नाही. आपला विषय हा समृद्धी महामार्गाचा. हे बघा इथे बाजूला, जसे की मी पहिले देखील काही व्हिडिओ सांगितलेले आहे, समृद्धी महामार्गालगत गावांना जोडणारे जे रस्ते आहेत हे इथे पाहू शकता तुम्ही. त्या बऱ्याचशा रस्त्यांचे कामे अजून बाकी आहेत. बरेचसे म्हणजे या टोल प्लाझाच्या मागील सर्व कामे झालेले आहेत, परंतु इथून जे पुढे आहेत त्याचे कामे अजून बाकी आहेत. तर समृद्धी महामार्ग चालू होता मोठ्या घटना दुर्घटना घडू शकतील, कारण हे रस्त्यावर तयार झाल्यामुळे लोक याच्यावरूनच वाहतूक करतील. हे बघा J N P A exit, इथे एक्झिट आहे अर्धा किलोमीटर पुढे गेल्यावर, अर्धा किलोमीटरवर. आणि हे रस्त्याचे काम बाजूच्या जे गावांना एकमेकांना जोडणाऱ्या गावाचे काम बाकी आहे रस्त्याचे, ते चालू आहे. तुम्ही बाजूला इकडे देखील इकडे दोन्ही साईडला बघू शकता.
हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा मी कुठल्याही प्रकारचा याच्यात कट करणारा नाहीये, हा व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. टोल प्लाझापासून वडपेपर्यंत, वडपेपर्यंत मी जाणार नाही, त्याच्या दोन किलोमीटर अगो-, अगोदरच थांबणार आहे. आणि वडपेपासून इथपर्यंतचा प्रवास जातो तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओत पाहू शकाल किंवा माझ्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला भेटेल बघायला. जे लोक फक्त वाचून आहेत, ऐकून आहेत, त्यांना क्लिअर कट समजावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि सतत बनवत असतो. हे बघा या बाजूला, ओ हो हो हो, आता लक्षात आलं, rest and service area. Oh very good. जसे की मी अगोदरच्या एका व्हिडिओ सांगितलेलं, rest and service area Mumbai मार्गे येताना जो दाखवला तो इथे होता आणि हा जो दुसरा आहे तो इथे बनत आहे बाजूला, रेस्ट अँड सर्व्हिस एरिया. अजून कुठेही कामाला सुरुवात झालेली दिसत नाहीये, परंतु बनत, कारण मी कन्फ्यूज होतो थोडा, म्हणजे की बाबा मुंबईकडून जेव्हा येऊ आपण तेव्हा रेस्ट एरिया आहे, जेव्हा मागणे येऊ मुंबईकडे जा जायला त्याच्यासाठी म्हटलं रेस्ट रेस्ट एरिया आहे की नाही, विश्रांती क्षेत्र. तर तो आता मी पाहिला बोर्ड, हा तुम्ही पाहिला तो इथे बाजूला बनत आहे, परंतु मुंबईकडनं येतानाचा जो काम सुरू आहे ते खूप जोरात सुरू आहे, कारण मुंबईकडून येणारा जो महामार्ग आपला जो समृद्धी तो लवकरात लवकर सुरू करायचा सरकारचं म्हणणं आहे, त्यामुळे त्याचे काम जोरात सुरू आहे. आणि इथे अजून कशातही काही दिसत नाहीये, कामाला सुरुवात तरी झाली की नाही, कारण याच्या अगोदर व्हिडिओ पाहिलेला ना तर बघा इथे दोन दोन मार्ग दिसत आहेत, हा जो बाजूला आहे याच्या बाजूने रस्ता गेलेला दिसतोय. तर मी कन्फ्युज होतो, कारण दिल्ली मुंबई एक्सप्रेस खालतून एंट्री आहे, इथनं एक्झिट आहे, तर तो रस्ता नक्की कशासाठी बांधला असं मी हैराण होतो. तर ते आज हा बोर्ड बघितला म्हणून लक्षात आला, हा जो बाजूचा रस्ता बांधलाय हा रेस्ट अँड सर्व्हिस एरिया आहे, त्याच्यावरनं जेव्हा लोक रेस्ट घेतील, आराम करतील आणि पुन्हा निघतील, तेव्हा हा जो बाजूचा रस्ता त्याच्यावरनं हे पुन्हा समृद्धीला जोडले जातील, त्याच्यासाठी हा रस्ता आहे. नशीब हा व्हिडिओ बनवला तेव्हा त्यामुळे लक्षात तरी आलं, कारण मी अगोदरच्या व्हिडिओ तिथे थांबलेलो होतो. तुम्ही माझा अगोदरचा व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल की मी इथे थांबलेलो आणि स्वतःच विचार करायला बसलेलो, हा जर नागपूरवरून मुंबईला जाणारा एक्सप्रेसवे आहे, हा रस्ता कशासाठी आहे? हा बघा, हा जो रस्ता आहे बाजूचा तो कशासाठी, असा मी प्रश्न मनाला स्वतःलाच विचारत होतो. तो आता लक्षात आला, हा जो रस्ता हा जेव्हा रेस्ट एरिया जो दिला तिथनं आपण रेस्ट करून निघू मुंबईला जाण्याची, तेव्हा तिथनं हा एंट्री पॉईंट आहे जो आपल्याला इथे समृद्धी मार्गावर घेऊन येणार आहे.
आणि आपण amane interchange इथे पोहोचलो. amane interchange आहे, लाईट्स वगैरे इथे विजेचे काम वगैरे लावण्यात आलेले आहेत. इथून पुढे जे आहेत तिथे काम वगैरे लावण्यात आलेले नाही, त्याचे कामे कदाचित सुरू असतील. आणि लाईनिंगचे कामे सुरू आहेत ते बघू शकता तुम्ही. ते आता लाईनिंग देखील मारत आहेत, लाईनिंगच मारत आहेत ना, हा लाईनिंगचे कामे चालू आहेत. अजून देखील कसले तरी कामे असतील पट्ट्यांचे. आणि हा जो खालती एरिया दिसत आहे हा, अं, कल्याण चापे रोड, या कल्याण पडघा रोड वरचा इथे पुढे गेला मुंबई नाशिक अं, महामार्गाला जोडला जातो तो रस्ता. इथे देखील कामे सुरू आहेत, सेफ्टी वॉल बांधण्याचे कामे सुरू आहेत. आता तुम्ही हा विचार करा की अरे बापरे, हे बघा वाहतूक कशी सुरू आहे. हे समृद्धी महामार्गावरील जे कामे चालू आहेत त्यांचे, अं, ट्रक टेम्पो वगैरे ट्रक्स वगैरे नाही आहेत, हे बाहेरचेच कुठले जे डायरेक्ट शॉर्टकट मारत आहेत. असो, आपला विषय तो नाहीये. तर अशा प्रकारे समृद्धी महामार्ग हा व्हिडिओ का आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. त्याच आपल्यासाठी आपली मराठी. आता तुम्हाला अजून मी दाखवतो हा रस्ता, तुम्ही नीट बघा, लक्षात येईल. बाजूला खूप मोठा आहे आणि हा सरळ हा आपला समृद्धी महामार्गाची उतरण मुंबईकडे जाणारी आणि बाजूला आहे तो Delhi Mumbai expressway. Delhi Mumbai expressway आपण येताना इथे बाजूला या साईडला रस्ता दुभागला गेलाय. दुभागलेल्या रस्त्यावरनं आपण डाव्या हाताला वरून घेऊन, अ, नागपूरसाठी समृद्धी महामार्गावर प्रवेश करू शकतो. हे मी याच्या अगोदरच्या व्हिडिओ देखील सांगितलेले आहे. आणि हा समृद्धी महामार्ग ते वेअरहाऊस आहे. सो हा आपला इथनं आपली एक्झिट आहे मुंबईसाठीची. इथून आपण, आपण लोक दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला जोडले जाणार.
त्यानंतर पुढे हा जो ब्रिज दिसतो याच्या पुढे अजून एक जो इंटरचेंज म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे वरचा, तिथनं असं वळण घेऊन आपण साईधारा जे आहे जिथे आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा इंटरचेंज बनत आहे तिथनं उतरून मग आपण मुंबईच्या दिशेने प्रवास करावा लागणार आहे. असा एक अंदाज आहे. अंदाज म्हणजे तो मी कुठेतरी मॅप पाहिलेला, तो जेव्हा पूर्ण होईल इंटरचेंजचे काम त्यावेळेस तसा त्या रस्त्याचा वापर होईल. आणि आता जेव्हा घाई गडबडीत सुरू करतील तेव्हा त्याची एंट्री एक्झिट कशी असते या संदर्भात आपल्याला जराही माहिती नाहीये, कारण इथे आता सध्या जे काम सुरू दिसत हा जो रस्ता दिसतो अजून गावांना जोडणारा रस्ता, हा रस्त्याचं काम गेल्या महिन्यात जून गेल्या वर्षी जून महिन्यात सुरू झाले, जे या आता पंधरा वीस दिवसात युद्ध पातळीवर काम सुरू आहे. त्यापूर्वी इतके जोरात नव्हते, कारण <clears throat> ऑक्टोबरची डेडलाईन देण्यात आलेली. हा गावांना जोडणार आणि पुढे एक अंतर दिसतोय जो एक ब्रिज बनत आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो बनत आहे त्याचा इंटरचेंज, त्याच इंटरचेंजचा वापर करून आपल्याला आता वळण घेऊन साईधाराचा जो एक्सप्रेसवे बनत आहे इंटरचेंज तिथे उतरावा लागणार आहे. असो व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपले मराठी आणि व्हिडिओ इथे संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.